सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे दौंड केंडगाव आवक दोन हजार पाचशे पंच्याहत्तर क्विंटलची कमीत कमी दर चारशे रुपये जास्त जास्त दर दोन हजार तीनशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार सातशे रुपये पुढची बाजार समिती आहे सातारा आवक तीनशे अकरा क्विंटलची कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये जास्त जास्त दर दोन हजार रुपये सर्वसाधारण दर एक हजार सातशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे राहता आवक दोन हजार सातशे सत्त्याण्णव क्विंटलची कमीत कमी दर तीनशे पन्नास रुपये जास्त जास्त दर दोन हजार दोनशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये पुढची बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव आवक सव्वीस क्विंटलची कमीत कमी दर चारशे रुपये जास्त जास्त दर दोन हजार चारशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार आठशे रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्त जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान